आता रिझल्ट झाला म्हणजे तुम्ही कन्फर्म झाले.
बरोबर.
मला काय म्हणायचे, ज्यावेळेस तुम्ही वांग्याला ड्रिचिंग आणि स्प्रे झाली त्यावेळेस तुम्हाला हे स्प्रे आणि ड्रिचिंग झाल्यानंतर किती दिवसांनी जाणवलं की बाबा ह्याच्यामध्ये खरंच काहीतरी पॉवर आहे?
8 दिवसांना जाणवलं.
8 दिवसात तुमच्या नजरेला जाणवलं.
बिलकुल 8-8 दिवसामध्ये त्या पानाची साईज, त्याची वाढ, ह्या सर्व गोष्टी जाणवून आल्या.
आता तुम्ही वांग्या क्षेत्रामध्ये किती वर्षापासून आहेत?
मी एक 6-7 वर्ष झाले.
6-7 वर्षाचा तुमचा तगडा अनुभव.
हां.
सांगितलं की साहेब हे वापरल्यामुळं आळीवरचं प्रमाणाचं तुम्हाला काय जाणवलं वांग्यामध्ये?
अळीमध्ये याच्यामध्ये एक 15 ते 20% फरक पडला.
म्हणजे तुम्ही जे कीटकनाशक बुरशीनाशक जे आळीवरचं थोडक्यात वापरताय, आळीवरचं जे थोडक्यात कीटकनाशक म्हणतो आपण त्याला, तर त्याचं जे हाय क्वालिटीचं आपण आणून जे त्याला आळी कंट्रोल करतो त्या हाय क्वालिटीचं तुम्हाला वापरावं लागलं का तुमची साध्या क्वालिटीचं वापरून पण तुम्हाला रिझल्ट भेटला?
वापरतो. हां, हां, हां. करतो. नाही, नाही. साध्या क्वालिटीच्या याच्यामध्ये रिझल्ट मिळाला.
हा, आणि हे वापरण्या अगोदर आळीवरचे एक 10 दिवसामध्ये तुमचे किती स्प्रे व्हायचे आणि हे वापरल्यामुळं 10 दिवसामध्ये किती स्प्रे वाढले का कमी झाले
नाही, हे वापरल्यामुळं आपल्याला 10 दिवसातलं जे अंतर होतं, मी पहिले जे म्हणजे करत होतो, की तिसऱ्या दिवसाला फवारणी, ती हा अळीवरची, तर ती आता 10 दिवसाला 2च स्प्रे व्हायला लागले.
आळीवरचे? आता किती दिवसाला? 10 दिवसात 2 व्हायला लागले.
हां.
पहिले 10 दिवसात किती व्हायचे आपले?
3 व्हायचे. हां, कमी झाला.
3 व्हायचे, म्हणजे एक स्प्रे कमी झाला. मग आता एक स्प्रे कमी झाला आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने ज्या वेळेस 6-7 वर्षाच्या ज्या अनुभवात तुम्ही वांग लावायचा आणि लावल्यानंतर जे वांग्याची वाढ उंची होऊन त्याला जे काही फळ लागायचं त्याच्यामध्ये एक वेगळेपणा काय जाणवलं तुम्हाला?
वेगळेपणा जाणवला, की आम्ही जे व्हेरायटी लावत होतो
थोडंसं वर धरा आता हे. हां
VNRची हर्स, ती अशी व्हेरायटी आहे की त्याला सिंगलच वांग लागत असते.
हां हां बरं बरं.
पण तुमचं वापरा बायो ऑर्गॅनिकचं जे आपण मार्गदर्शन घेतलं, त्याच्यामध्ये एक ड्रिंचिंग आणि एक वरून स्प्रे झालाय, त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की पानाची साईज मोठी आणि जे फळं लागण्याचं जे प्रकार आहे तो गुच्छामध्ये झालाय.
हां हां गुच्छामध्ये झाला.
हां, म्हणजे जिथं 1 लागायची तिथं 3, तिथं 3 लागायची तिथे 5 इथपर्यंत झालाय.
हां, आणि अगदी आपण ते तुम्ही जसं बोलताय ना तसं म्हणजे फोनवर आपली ती चर्चा झाली, पण आपण ज्यावेळेस ह्या साईडने आता आपण ते कॅमेरा हा असा काढून नेऊ, ह्या साईडने येत होतो त्यावेळेस घोगरे साहेबाला ते राहवालं नाही.
हां. हां.
त्यांनी ते जी म्हणजे आम्ही दोघं संगतीच असतो, त्यांनी काय केलं असं बघितलं, खाल्लं खाल्लं बघितलं, मग मी बी कॅमेरा काढला आणि त्यांनी ते वांगे मुपून दावलेत आता किती वांगे आहेत ते.
<laughs> नाही, नाही. बराबर आहे.
म्हणजे आपण प्रत्येक शब्दाचे एक उत्तर देण्याचा का प्रयत्न करतो की हे पाहणारे जे आपले शेतकरी मंडळी आहेत हे खूप कष्टाळू आणि खर्च करणारे आहेत आपल्या शेतीवरती.
बरोबर आहे. बरोबर.
मग कष्ट आणि खर्च करीत असताना जर आपल्याला यश आलं नाही पाहिजे तेवढं, जर अपेक्षेपासून जास्त उत्पादन निघालं नाही तर आपण त्या ठिकाणी आपलं मन नाराज होतं आणि आपल्याला मन एक सांगतं की किती जरी केलं तरी शेवट तिथंच आहे.
बरोबर. तिथंच आहे, तिथंच आहे.
मग नेमकं आता काय करावं बाबा, नेमकं ही स्वतःच्या मनाला पल्ल्याला आपल्या कष्टकरी शेतकऱ्याला प्रश्न आहे.
प्रश्न असते.
पण हे आमच्या वापरा बायोऑर्गॅनिकचे जे मालक आहेत ह्यांनी ते वैयक्तिक स्वतः सायंटिस्ट आहेत, ह्यांनी ही टेक्नॉलॉजी अशी बनवली की आमची जे जे वेळेस मिटिंग होती महिन्यातनं त्यावेळेस आमच्या मार्गदर्शकांना त्यांचा एकच शब्द आहे की ही टेक्नॉलॉजी मी ह्याच्यासाठी बनवली आहे की जो कष्टकरी शेतकरी आहे तो आज मार्केटमध्ये हरतोय आणि आपल्याला त्याला हरून द्यायचा नाही.
हां. बरोबर.
कोणाला हरून द्यायचा नाही?
शेतकऱ्याला.
कष्टकरी शेतकऱ्याला हरून द्यायचा नाही.
शेतकऱ्याला. बरोबर.